नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. प्रत्येक आईबाबांची, प्रत्येक पालकांची अशी इच्छा असते की आपलं मूल हे बुद्धिमान असावं, हुशार असावं, त्याची एकाग्रता उत्तम असावी, स्मरणशक्ती छान असावी, जेणेकरून परीक्षेमध्ये त्याला छान मार्क्स मिळतील, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याला यश मिळेल आणि त्याचं जे भविष्य आहे उज्ज्वल व्हायला मदत होईल. पण बऱ्याचदा आपण पाहतो की काही मुलं हुशार तर असतात, परंतु ते खूप जास्त काळ एका ठिकाणी कॉन्सन्ट्रेट करू शकत नाहीत, म्हणजे त्यांची एकाग्रता कमी असते. या उलट काही मुलांचं कॉन्सन्ट्रेशन तर छान असतं, परंतु त्यांच्या लक्षातच काही राहत नाही. हे का होतं? यामागची बरीचशी कारणं आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. एक गोष्ट इथे पालकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे, कोणतंही मूल जन्मतःच खूप हुशार किंवा जन्मतःच अगदी ढ असतं असं नाही. पालक किंवा त्याचे आई वडील त्याच्या आसपासचं वातावरण ज्या पद्धतीने त्याला घडवतं, ज्या पद्धतीने त्याला त्या सगळ्या गोष्टी दाखवतं किंवा ज्या पद्धतीने त्याला त्या गोष्टी अजमावायला मिळतात, त्यानुसार त्याची बुद्धिमत्ता असेल, एकाग्रता आहे, स्मरणशक्ती आहे, आकलन शक्ती आहे, ही हळूहळू डेव्हलप होत जाते. आता खूप कमी वयामध्येच बाळाची एकाग्रता आणि बुद्धिमत्ता जर वाढवायची असेल तर पुढच्या काही गोष्टी तुम्हाला लक्षात घेणं आवश्यक आहे. आता हे जे रूल आहेत हे प्रत्येक वयोगटासाठी ॲप्लिकेबल होतात. फक्त मूल जर थोडंसं मोठं झालं असेल तर या बाबतीमध्ये तुम्हाला थोडेसे पेशन्स आणि तुमचे कष्ट जास्त पद्धतीने लावण्याची गरज आहे. यामध्ये सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट की जी गोष्ट बाळाचा बुद्ध्यांक आणि एकाग्रता वाढवण्यासाठी महत्त्वाची आहे ती म्हणजे मुलांची पुस्तकांबरोबर असणारी मैत्री किंवा त्याबरोबर असणारी त्यांची गट्टी. ज्या मुलांना पुस्तकं लहानपणापासून आवडतात तर ती मुलं आपोआप हुशार बनतात, ती मुलं कॉन्सन्ट्रेट करायला शिकतात, त्या मुलांचा बुद्ध्यांक किंवा त्यांचा मेंदू त्या पद्धतीने विकसित होतो. अर्थातच त्यासाठी तुम्हाला बाळाच्या वयानुसार, इंटरेस्टनुसार त्या त्या वयामध्ये ती ती पुस्तकं इंट्रोड्यूस करणं हे गरजेचं आहे. आता ही सगळी पुस्तकं तुम्हाला विकत आणण्याची गरज नाही. आसपास तुमच्या जर कुठे लायब्ररी असेल तर तुम्ही ती लायब्ररी जॉईन करू शकता आणि तिथून वेगवेगळी पुस्तकं मुलांना देऊ शकता. आता ही जी पुस्तकं आहेत ही पुस्तकं मूल असंच वाचायला बसणार आहे का? जर पालक हातामध्ये मोबाईल घेऊन बसले आहेत आणि बाळाला सांगतायत की तू पुस्तक वाच, तर बाळ हा पुस्तक वाचणार नाही किंवा मुलांचं मन त्या पुस्तकामध्ये रमणार नाही. यासाठी अर्थातच पालकांना सुद्धा थोडेसे कष्ट घेणं गरजेचं आहे. एकतर तुम्हाला मूल लहान असेल तर त्याच्यासोबत रीडिंग करायला बसायचं आहे, त्याला त्या पुस्तकाची गोडी लागेल यासाठी तुम्हाला प्रयत्न करणं गरजेचं आहे. मुलं मोठी असतील तर तुम्हाला मुलांसमोर वाचन करणं गरजेचं आहे, जेणेकरून मुलं सुद्धा हे जे काही इलेक्ट्रॉनिक उपकरणं आहेत याचा हट्ट न धरता पुस्तकं घेतील आणि छान पद्धतीने वाचत बसतील. पुस्तकामुळे मुलांची जी व्होकॅब्युलरी आहे, शब्दसंग्रह आहे तो वाढतो, मुलांचं ज्ञान तर वाढतंच, पण त्याचबरोबर मुलांची जी कुतूहल आहे किंवा जिज्ञासा आहे ही सुद्धा जागी होते. नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी त्यांचा इंटरेस्ट बिल्ड होतो आणि म्हणूनच अगदी लहान वयापासून मुलांची पुस्तकांबरोबर गट्टी जमणं हे खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी अर्थातच पालकांचे एफर्ट सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत.
दुसरी गोष्ट म्हणजे मुलांचा आहार. आपण जसं खातो तसं आपण बनतो, हे फक्त शरीरासाठीच नाही तर बुद्धीसाठी सुद्धा ॲप्लिकेबल आहे. बाळाचा आहार जेवढा तुम्ही सकस ठेवाल, जेवढा तुम्ही पौष्टिक ठेवाल, संतुलित ठेवाल, पुरेसा ठेवाल, तेवढी त्याची शरीराची आणि पर्यायाने बुद्धीची वाढ किंवा विकास सुद्धा छान पद्धतीने व्हायला मदत होते. बाहेरचं जे जंक फूड आहे, खूप जास्त ऑइली, मसालेदार, तिखट पदार्थ, खूप बाळाला ॲक्टिव्हेट करणारे असे पदार्थ देण्यापेक्षा जर तुम्ही बाळाला घरामध्ये बनलेली पोळी भाजी, जे सकस पदार्थ आहेत, खूप साऱ्या भाज्या आहेत, सीझनल फ्रुट्स आहेत, असा जर हेल्दी डाएट बाळाचं ठेवत असाल तर अर्थातच बाळाचा मेंदू सुद्धा त्या पद्धतीने हेल्दी बनतो आणि आपोआप मुलांची एकाग्रता किंवा बुद्ध्यांक वाढायला हा मदत होते. बाळ हा पुरेसा हायड्रेटेड राहणं सुद्धा गरजेचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे बाळाची झोप. लक्षात घ्या, लहान मुलं जेवढी पुरेशी आणि गाढ झोप घेतील तेवढी त्यांची प्रत्येक अवयवाची, प्रत्येक गोष्टीची वाढ छान पद्धतीने होत असते. कारण ग्रोथ हार्मोन्स हे झोपेमध्ये जास्त ऍक्टिव्ह असतात. जे मूल व्यवस्थित झोपत नाही ते मूल दिवसभर चिडचिड करत राहतं. कोणत्याही गोष्टीमध्ये त्याला स्ट्रेस येतो, टेन्शन येतं. नवीन कोणती गोष्ट करायची म्हटली किंवा त्याला सांगितली तर ती त्याच्या डोक्यामध्ये जात नाही किंवा त्याची जी बुद्धीची पॉवर आहे ही कमी होते. बुद्धीला आणि शरीराला दोघांनाही पुरेसा आराम मिळण्यासाठी झोप महत्वाची आहे. त्यामुळे लहान मुलांच्या बाबतीमध्ये जागरण तुम्हाला टाळायचं आहे. झोपेचं एक प्रॉपर असं नियोजन करायचं आहे. झोपेच्या रिलेटेड ज्या काही ऍक्टिव्हिटीज आहेत ह्या तुम्हाला फॉर्म करायच्या आहेत. म्हणजे झोपण्याआधी सायलेंट म्युझिक ऐकणं असेल, मंद लाईट करून बाळाला रीडिंग करायला लावणं किंवा काहीतरी तुम्ही त्याच्यासोबत गप्पा मारणं, क्वालिटी टाइम स्पेंड करणं, या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, जेणेकरून झोपण्या अगोदर बाळाचा मेंदू रिलॅक्स होईल, शांत होईल, स्ट्रेस कमी होईल आणि छान असा त्याला आराम मिळेल आणि नव्याने नवीन गोष्टी आजमावण्यासाठी, त्यामध्ये भरण्यासाठी, स्टोअर करण्यासाठी हा मेंदू तयार होईल. म्हणूनच बाळाची झोप सुद्धा खूप जास्त गरजेची आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे बाळाच्या वयाच्या अनुसरून बाळाला खेळणी देणं किंवा काही गेम्स देणं. लक्षात घ्या, हे मार्केटमध्ये इंटरॅक्टिव्ह टॉयज मिळतात, खूप सारे गेम्स मिळतात, पझल्स मिळतात. बाळाच्या वयानुसार, इंटरेस्टनुसार तुम्ही हे गेम, मेमरी गेम बाळाला देऊ शकता. जेव्हा मुलं अशी मेमरी गेम्स खेळतात तर त्यावेळी बुद्धीला एक प्रकारची चालना मिळते. नवनवीन येणारी जी आव्हानं आहेत हे सोडवण्यासाठी बाळाचा मेंदू तयार होतो. प्रत्येक क्वेश्चनचा अँसर बाळ हा स्वतःहून फाइंड आउट करायला लागतो. त्यामागे त्यासाठी निरीक्षण करणं आहे, त्याची आकलन शक्ती वाढवणं आहे किंवा डोक्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी ठेवणं, या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली होतात आणि मुलं एन्जॉय सुद्धा करतात, रिलॅक्स फील करतात. आणि म्हणूनच वयानुसार बाळाला मेमरी गेम देणं सुद्धा गरजेचं आहे. यासोबतच बाळाच्या आउटडोअर ऍक्टिव्हिटी सुद्धा तुम्हाला वाढवणं आवश्यक आहे. मुलं जेवढ्या शरीराने जास्त थकतील तेवढंच मुलांचा मेंदू सुद्धा जास्त तल्लख होईल. म्हणजेच जेव्हा मूल बाहेर खेळतो तर त्यावेळी फक्त शरीराने नाही तर मेंदूनी सुद्धा स्ट्रॉंग बनतो. त्यानंतरचा पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे लहान बाळांचा किंवा लहान मुलांचा स्क्रीन टाइम. मग तो मोबाईल, टीव्ही किंवा लॅपटॉपचा असू द्या. मूल जर जास्तीत जास्त वेळ स्क्रीन पुढे असेल, जास्तीत जास्त आपला जो वेळ आहे हा मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये घालवत असेल तर त्यावेळी नवनवीन गोष्टी खेळणं, नवनवीन गोष्टी शिकणं, नवनवीन गोष्टी आजमावणं, येणाऱ्या नवीन आव्हानांमधून मार्ग काढणं, या सगळ्या गोष्टींसाठीचा जो इंटरेस्ट आहे हा त्याचा ॲटोमॅटिक कमी होतो. मेंदू काम करायचा हळूहळू कमी होतो. त्या मेंदूचे जे पेशन्स आहेत हे सुद्धा कमी होतात आणि नवीन गोष्टी कोणत्याही शिकण्यासाठी, करण्यासाठी, आजमावण्यासाठी ते मूल धजत नाही. आणि म्हणूनच बाळाचा किंवा लहान मुलांचा जो स्क्रीन टाइम आहे हा तुम्हाला जेवढा कमी ठेवता येईल तेवढा कमी ठेवायचा आहे. प्रत्येक मूल हे आपल्या आई वडिलांना, आपल्या घरातील लोकांना फॉलो करत असतं. जर तुम्ही त्यांच्यासाठी एक रोल मॉडेल असाल तर या सगळ्या गोष्टी पहिला तुम्हाला अंमलात आणायला हव्यात, मगच मूल हे ऑटोमॅटिकली त्या गोष्टी फॉलो करेल. त्यासाठी तुम्हाला ओरडण्याची, मारण्याची किंवा त्याला समजावण्याची गरज पडणार नाही. तर या 5 गोष्टी मुलांचा बुद्ध्यांक, एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढवण्यासाठी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.